देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या दुर्दैवा शेतकऱ्यांचे शिकार काही किटेकनाशक पडते तेव्हा सरकारला जाग देते शेतकऱ्याच्या आणि सोयाबीन तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मानतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बापीच्या घरात तेल असते ते तर मीठ मीठ तर तेल नाही जवळ शाळेत आहे तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर लोकांच्या खूपच राबून घेते पण बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे दोन रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का, का महिना पण आता किती तर आता अकरावी करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कॉलेज हिच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेतली तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ कॉन्फरन्स महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका